नमस्कार, मागच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊज कटिंग कसा करायचा हे पाहिलं होतं. त्या व्हिडिओची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याच मापाचा ब्लाऊज आपण आता स्टिचिंग करणार आहोत. त्यासाठी इथे मी ब्लाऊज पीस घेतला आहे. कापडाची डबल घडी घातली आहे. या साईड ओपन बाजू आहे आणि या साईडला बंद बाजू आहे. कापडाच्या बंद बाजूला हा कटिंग केलेला ब्लाऊजचा मागचा भाग ठेवणार आहोत. त्यानंतर कापड ॲडजस्ट करून पेपर कटिंग केलेले ब्लाऊजचे बाकीचे पार्ट ठेवणार आहोत. त्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे आपण शेपनुसार मार्किंग करून घेणार आहोत. ब्लाऊजच्या सगळ्या पार्टची अशीच मार्किंग करून घ्यायची आहे. ही पहा, शेपनुसार मार्किंग करून झालेली आहे. आता आपण कटिंग करणार आहोत शेपनुसार. पेपर कटिंग करून घेतल्यामुळे ब्लाऊजचं कापड जर कमी असेल तर कापड ॲडजस्ट करून आपण ब्लाऊज कटिंग करू शकतो. हे पहा, ब्लाऊजचे सगळे पार्ट कटिंग करून झालेले आहेत. उरलेले कापडात आपण क्रॉस पट्ट्या काढणार आहोत गळ्याला गोट मारण्यासाठी. ही पहा, इथे दाखवल्याप्रमाणे कटोरी आपल्याला जॉईन करायची आहे. त्यासाठी कटोरीला टक्स मारण्यासाठी मार्किंग करून घेणार आहोत. इथे दाखवल्याप्रमाणे कटोरीमध्ये दुमडायची आहे. दीड इंचावर मार्किंग करायचे आहे. त्यानंतर तीन इंचावर मार्किंग करून सरळ रेषा आखायची आहे. त्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे दोन्ही कटोरीला मार्किंगप्रमाणे शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे शिलाई मारायची आहे. त्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे कटोरी जॉईन करायची आहे. हे पहा, आपल्या दोन्ही कटोऱ्या जॉईन करून झालेल्या आहेत. आता आपण बेल्ट म्हणजेच योकपट्टी लावणार आहोत. इथे दाखवल्याप्रमाणे योकपट्टी जॉईन करायची आहे. इथे आपण ब्लाऊजचा मागचा भाग घेतलेला आहे. कमरेच्या साईडला आपण टक्स मारणार आहोत. इथे दाखवल्याप्रमाणे आपण चार इंचावर मार्किंग करणार आहोत. तसेच टक्सची उंची आपण चार इंच ठेवणार आहोत. चार इंचावर मार्किंग करायची आहे. हे पहा, इथे दाखवल्याप्रमाणे अर्ध्या इंचाचा टक्स मारणार आहोत. हे पहा, कमरेच्या दोन्ही बाजूला आपला टक्स मारून झालेला आहे. आता आपण ब्लाऊजच्या कमरेच्या साईडला दुमडपट्टी लावणार आहोत. त्यासाठी इथे मी दुमडपट्टी घेतली आहे. दुमडपट्टीच्या एका साईडला शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण ती इथे जॉईन करणार आहोत.
इथे दाखवल्याप्रमाणे जॉईन करायची आहे. त्यानंतर दाब शिलाई मारायची आहे. इथे दाखवल्याप्रमाणे दाब शिलाई मारून झालेली आहे. त्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे दुमडपट्टी दुमडायची आहे आणि शिलाई मारायची आहे. ही पहा, ब्लाऊजच्या कमरेच्या साईडला दुमडपट्टी लावून झालेली आहे. ब्लाऊजच्या दोन्ही बाजूला दुमडपट्टी लावून झालेली आहे. तसेच आपण ब्लाऊजच्या मागच्या भागाला दुमडपट्टी लावणार आहोत. ब्लाऊजच्या मागच्या भागाच्या कमरेच्या दुमडपट्टीला आपण मशीनची कच्ची शिलाई मारणार आहोत, कारण त्यानंतर इथे आपण हात शिलाई करून कच्ची शिलाई काढून टाकणार आहोत. ही पहा, ब्लाऊजच्या मागच्या भागाला कमरेच्या साईडला दुमडपट्टी लावून झालेली आहे. त्यानंतर ब्लाऊजला आपण बटन पट्टी लावणार आहोत. त्यासाठी इथे मी चार इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे. इथे दाखवल्याप्रमाणे ती आपण जॉईन करणार आहोत. त्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे ही बटन पट्टी आपण बाहेरच्या साईडला दुमडणार आहोत आणि शिलाई मारणार आहोत. त्यानंतर ब्लाऊजच्या डाव्या साईडच्या बाजूला पट्टी जॉईन करणार आहोत. त्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे दाब शिलाई मारणार आहोत. त्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे ही आयपट्टी आतल्या साईडला दुमडायची आहे आणि शिलाई मारायची आहे. या ब्लाऊजला हुक न लावता आपण बटन लावणार आहोत. ज्यावेळेस हुक पट्टी लावायची असते त्यावेळेस उजव्या साईडची पट्टी आतमध्ये दुमडायची आणि डाव्या साईडची वाढीव पट्टी असते. ब्लाऊजच्या दोन्ही बाजूला I button पट्टी लावून झालेली आहे. आता आपण ब्लाऊजचा पुढचा आणि मागचा भाग जॉईन करणार आहोत, शोल्डर जॉईन करणार आहोत. इथे दाखवल्याप्रमाणे दोन्ही शोल्डर जॉईन करायचे आहेत. शोल्डरला आपण ब्लाऊजच्या बाहेरच्या साईडने शिलाई मारलेली होती, आता आपण आतल्या साईडने शिलाई मारणार आहोत, म्हणजेच कवर शिलाई मारणार आहोत. ही पहा, आपली शोल्डर जॉईन करून झालेली आहे. आता आपण दोन्ही बाह्यांना दुमड मारून घेणार आहोत. आधी आपण किनारीने शिलाई मारून घेणार आहोत, त्यानंतर अशी दुमड मारणार आहोत. ही पहा, इथे दाखवल्याप्रमाणे किनारीने शिलाई मारायची आहे. त्यानंतर दुमड मारून अशी मशीनची कच्ची शिलाई मारायची आहे, म्हणजे हात शिलाई केल्यानंतर ही शिलाई काढून टाकायची. दोन्ही बाह्यांना आपली दुमड मारून झालेली आहे.
आता आपण मुंड्याला बाही जॉईन करणार आहोत. ब्लाऊजच्या पुढच्या भागाला आपण बाहीचा पुढचा भाग व्यवस्थित ठेवून जॉईन करणार आहोत. शोल्डरवर बाहीचा मध्य व्यवस्थित ठेवून आपण बाही जॉईन करणार आहोत. ही पहा, इथे दाखवल्याप्रमाणे बाही जॉईन करायची आहे. बाही एकदम परफेक्ट कटिंग केलेली आहे, कुठे जास्त कमी झालेली नाही आहे. त्यानंतर बाहीला आपण डबल शिलाई मारणार आहोत. ही पहा, इथे दाखवल्याप्रमाणे बाही जॉईन करून झालेली आहे. दोन्ही बाह्या जॉईन करून झालेल्या आहेत. त्यानंतर ब्लाऊजची आपण साईड फिटिंग करणार आहोत. ब्लाऊजच्या समोरच्या बाजूने पाव इंचाची शिलाई मारणार आहोत. त्यानंतर ब्लाऊजच्या उलट्या बाजूने पाव इंचाची शिलाई मारणार आहोत, म्हणजेच ब्लाऊजची कव्हर शिलाई मारणार आहोत. त्यानंतर ब्लाऊजच्या मेजरप्रमाणे ब्लाऊजच्या फिटिंगची शिलाई करणार आहोत. तुम्ही पाहू शकता ब्लाऊजच्या फिटिंगची शिलाई किती छान आलेली आहे. ब्लाऊजच्या दुसऱ्या बाजूची सुद्धा आपण अशीच फिटिंग करणार आहोत. त्यानंतर गळ्याला गोट मारण्यासाठी ब्लाऊजच्या उरलेल्या कापडातून मी क्रॉस पट्ट्या काढलेल्या आहेत. क्रॉस पट्टी इथे दाखवल्याप्रमाणे जॉईन करायची आहे. त्यानंतर ही क्रॉस पट्टी अशी दुमडून किनारीने शिलाई मारायची आहे. त्यानंतर ही पट्टी ब्लाऊजच्या गळ्याला अशी जॉईन करायची आहे. हे पहा, ब्लाऊजच्या गळ्याला गोट मारून झालेला आहे. गोटची फिनिशिंग पण बघा किती छान आलेली आहे. त्यानंतर ब्लाऊजच्या मागच्या कमरपट्टीला आपण हात शिलाई करणार आहोत. हात शिलाई करून झाल्यानंतर मशीनची कच्ची शिलाई आहे ती काढून टाकायची आहे. ब्लाऊजच्या हातांना सुद्धा आपण हात शिलाई करून मशीनची कच्ची शिलाई काढून टाकलेली आहे. हे पहा, ब्लाऊजच्या फिटिंगची फिनिशिंग पण तुम्ही पाहू शकता. ब्लाऊजच्या बाहीचे जॉईंटसुद्धा एकमेकांना व्यवस्थित जुळले आहेत. तसेच फिटिंगची शिलाईसुद्धा एका सरळ रेषेत आलेली आहे. अशा सोप्या पद्धतीने परफेक्ट कटोरी ब्लाऊजची स्टिचिंग झालेली आहे.